नमस्कार मित्रांनो, कोल्हापुरातील राजारामपुरीमध्ये असणाऱ्या डॉक्टर व्ही. टी. पाटील स्मृती भवनामध्ये भरवलेल्या दैनिक पुढारी एज्युदिशा या भव्य शैक्षणिक प्रदर्शनात आज 1 जून 2024 रोजी सायंकाळी 6 ते 7 दरम्यान आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे भवितव्य आणि करिअरची दिशा या विषयावर डॉक्टर सचिन जाधव मार्गदर्शन करणार आहेत. नवीन येऊ घातलेल्या आर्टिफिशिअल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाने अल्पावधीतच जीवनातील अनेक गोष्टींमध्ये बदल घडवून आणले आहेत. या तंत्रज्ञानामध्ये जशी प्रगती होत आहे तसे अधिक सक्षम होत चालले आहे. याचमुळे या विषयातील करिअरमध्ये अनेक संधी उपलब्ध झाल्या आहेत. तसेच हे नवीन तंत्रज्ञान असल्यामुळे यामध्ये खूप संशोधन होणे बाकी आहे. याकरिता आर्टिफिशिअल इंटेलिजन्सचे भवितव्य काय आणि करिअरच्या कोणत्या संधी आहेत यावर मार्गदर्शन मिळणार आहे. तरी या संधीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, पालकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.